Hi guys, back to my channel ChashmeWala Ghar. तर काल आम्ही झेंगा गेमचा व्हिडिओ बनवला होता, तो तुम्हाला तर नक्कीच आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, नक्की करा, करायला विसरू नका. आज आपण काहीतरी नवीन डिश बनवणार आहोत, तर ती आपण आता सुरुवात करूया. चला तर मग.
हाय फॅमिली, तर आता मी चालले स्कूलला, कारण मला 2 दिवस सुट्टी होती रेड अलर्टमुळे. खूप जोरात पाऊस पडत होता त्यामुळे. तर आज संध्याकाळी मम्मा मला संध्याकाळी एक स्पेशल डिश बनवून देणार आहे. तर बघूया स्कूलमधून आल्यावर की काय स्पेशल डिश आहे ती. बाय.
हाय फॅमिली, मी आत्ताच प्रिशाला स्कूलमधून घेऊन आलेली आहे. तर आपण लवकर लवकर पातोळ्यांना सुरुवात करूया. पण त्याआधी पातोळ्या हा एक ट्रेडिशनल पदार्थ आहे. हा आपल्या कोकणामध्ये जास्त करून बनवला जातो आणि तो इतका छान लागतो खायला. तर आता आपण सुरुवात करूया पटापट रेसिपीला, नाहीतर मग काय होईल की मी सांगत जाईल आणि रेसिपी राहील साईडला. तर आपण पातोळ्या बनवण्यासाठी हळदीची पानं वापरायची आहेत. ही हळदीची पानं बघा कशी फ्रेश आहेत, नुकतीच मार्केटमधून आणून धुवून वगैरे ठेवलेली आहेत. हळदीच्या पानांचा स्मेल, जो सुगंध आहे तो पातोळ्यांना इतका छान येतो. याच्यात आपण मोदकसुद्धा बनवतो. तर हळदीची पानं. दुसरा पदार्थ आहे ओलं खोबरं. यात मी 2 वाट्या ओले खोबरे घेतलेलं आहे, 4 वाट्या म्हणजे 2 नारळ, 2 नारळ घेतलेले आहेत, खिसून घेतलेला आहे. ब्राऊनवाला पार्ट आपल्याला घ्यायचा नाहीये, फक्त पांढरावाला भाग घ्यायचा आहे. ओल्या नारळाचा चव 4 वाट्या म्हणजे 2 नारळ. चला तर जेवढं खोबरं तेवढाच गूळ आला पाहिजे, ठीक आहे. म्हणजे समजा तुम्ही जर 2 वाट्या ओलं खोबरं घेतलं तर 2 वाट्या गूळ आला पाहिजे. जर 1 वाटी खोबरं घेतलं तर 1 वाटी गूळ आला पाहिजे. आता पुढचा पदार्थ घेऊया आपण, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठसुद्धा घेऊ शकता किंवा मोदक पीठसुद्धा घेऊ शकता. सगळ्यात छान आहे हे, सुंदर आहे म्हणून मोदक पीठ घेतलेलं आहे. याचा फ्लेवर छान येईल म्हणून मोदक पीठ घेतलेला आहे. पुढचा पदार्थ, याच्यामध्ये आवडीनुसार तुम्हाला जे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत ते ड्रायफ्रूट तुम्ही घेऊ शकता. आणि हे जे बाजूला आहे ती वेलची आहे, बारीक करून घेतलेली आहे, ठीक आहे. तर एवढे पदार्थ आपल्याला लागणार आहेत. चला तर आपण सारण बनवायला घेऊया.
हाय फॅमिली, आता आपण ही जी हळदीची पानं आहेत ना त्याचे असे पीस करून घेऊया, तुकडे करूया. आणि आता आपण स्टार्ट करायला आधी सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ गोवर्धन शुद्ध गाईचं तूप वापरूया. हे गाईच्या तुपामध्ये आपल्याला सारण करून घ्यायचं आहे. थोडंसं तुपाचा असेल ना हात तर टेस्टला एकदम अजून छान होतं. तर चला तर आपण आधी थोडंसं तूप टाकूया. तूप थोडंसं वितळलं की आपण ओलं खोबरं टाकून घेऊया खिसलेलं. आता ते छानपैकी परतवून घ्यायचे, त्याचा कच्चापणा जाईपर्यंत अगदी सुंदर परतवून घ्यायचं आहे. जितकं छान परतवणार तेवढं ते सुंदर होणार. थोडासा गॅस मोठा केलेला आहे. चांगलं परतवून घ्यायचं तुपावर, जास्त नाही परतवायचं, थोडंसं अगदी 2 मिनटं, आणि नंतर गूळ ॲड करायचा त्याच्यामध्ये. तुमच्याकडे खातात का पातोळ्या? जर खात असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा की हा पदार्थ कसा चवीला लागतो ते. जितका सुंदर कराल तितका अजून छान होईल. व्यवस्थित खोबरं परतवलं गेलं पाहिजे, त्याशिवाय त्याला चव येत नाही. मला तर फार आवडतो हा पदार्थ आणि माझी प्रिशासुद्धा आवडीने खाते. आता खोबरं परतवून झालेलं आहे 2 मिनिटं. आता आपण हा गूळ ॲड करूया. चिरून घेतलेला आहे गूळ हा आधी. गॅस मंद आचेवर ठेवा, कारण गूळ आणि खोबरं खाली लागायला नको. गूळ पटापट वितळायला सुरुवात होईल. आता याच्या गुठळ्या अशा फोडायच्या म्हणजे तो व्यवस्थित चव मिक्स होतो गुळामध्ये. तर हे थोडंसं ना वाफेवर ठेवूया आपण, म्हणजे गूळ चांगला वितळेल सुद्धा आणि खोबरं शिजेल सुद्धा. पण ठेवूया मंद आचेवरती 5 मिनिटं. 5 मिनिटं ठेवायचं आणि परत उघडून बघायचं. चला तर मग 5 मिनिटं झालेली आहेत, आपण खोलून बघूया. वाह, काय सुंदर वितळला गेलेला आहे गूळ, एक नंबर. बघा अशा प्रकारे आपल्याला चांगला गूळ वितळवून त्याच्यामध्ये खोबरं मिक्स करून चांगलं व्यवस्थित हलवायचं आहे. आता याला थोडं पाणी सुटलंय ना, ते थोडं सुक्कं होईपर्यंत आपण परतवायचं आहे. जास्त नाही सुकं करायचं, एकदम ड्राय, थोडंसं आपलं सुकं करायचं आहे. हे गुळाचं पाणी आहे, हे ठेवता कामा नये. मग ते पातोळ्यामध्ये आपण जेव्हा सारण भरतो ना तेव्हा ते मग जास्त पाणी सुटत जाणार, म्हणून आपण याच्यामध्ये कुटलेली जी वेलची आहे ती टाकायची आहे आणि जे आपण काप केलेले आहेत ड्रायफ्रूटचे ते टाकायचे आहे, कारण ते सुद्धा याच्यासोबत परतवले गेले पाहिजेत. बघा किती सुंदर प्रकारे माझं सारण तयार होत आहे हळूहळू. आता अवघे 2 मिनिटांनी आपलं सारण तयार होईल, मग लगेच आपण करायला घेऊ. पातोळ्या कशा पद्धतीने करायच्या ह्या तुम्हाला आज मी दाखवणार आहे. सोप्यात सोपी पद्धत दाखवते, ही एकदम सिंपल रेसिपी आहे पण एकदम इंटरेस्टिंग आहे, खायला एकदम टेस्टी आहे, खूप सुंदर आहे, तुम्हाला आवडेल. आणि आवडली ना तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा, मला खूप आवडेल. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर ते पाठवा, कमेंट्स पाठवा मला आवडले असतील तर. तुम्ही जर ट्राय केली घरी रेसिपी तरी मला कमेंट पाठवा की ताई आम्ही आज ट्राय केली आहे रेसिपी म्हणून, तरी मला आवडेल. कसं वाटतंय सारण मी बनवलेलं? <laughs> प्रिशाला तर इतकं आवडतं, अरे बापरे, खूप खूप आवडीने खाते माझी मुलगी. चला आता आपलं सारण तयार झालेलं आहे. हे पहा किती सुंदर प्रकारे झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करायला घेऊया. चला बस. पुढची स्टेप आहे हे पिठाची उकड काढायची आहे. तर या पातेल्यामध्ये जर तुम्ही 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे तर 1.5 वाटीच पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आधी आपलं गोवर्धन घी टाकायला विसरायचं नाही, हे मस्ट आहे. गोवर्धन घीमुळे पिठाला एक छान सुगंध येतो आणि नरमपणा येतो, मऊपणा येतो. याची कणिक इतकी छान मळली जाते, तुम्हाला ह्याचा सुगंध खूप आवडेल. त्यामुळे तूप टाकायला विसरायचं नाही. मी तर ऑलवेज टाकते तूप, तुम्ही सुद्धा टाकायचं. मी आता पिठाची उकड काढत आहे. पातेला आधी आपण गॅसवर ठेवूया. आता जर मी याच्यामध्ये 1.5 वाटी पीठ घेतलेलं आहे तर 1.5 वाटीच पाणी टाकायचं. हे 1 वाटी आहे आणि हे 1.5 वाटी आहे. याच्यात मी पीठ घेतलेलं त्यामुळे पाणी थोडं पांढरं दिसतंय. आता याची चांगली उकड येऊ दे, त्याच्या आधी मी याच्यात घी टाकत आहे. बस, आता उकड येत आहे पाण्याला. हा मी घीचा चमचा वापरते, चांगलं असतं. आता मी आधी आपण गॅस बारीक करूया, नाहीतर पीठ खाली लागेल. हळूहळू हळू सगळं पीठ चांगलं असं मिक्स करायचं आहे पाण्यामध्ये. उकड काढलेली आहे आणि याच्यावरती आता आपण झाकण ठेवायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे बघा. याच्यावर झाकण ठेवलं नाही की वाफेने आपोआप ते एकदम मऊ होणार पीठ, एकदम छान. तर आता मी झाकण ठेवलेलं आहे. तर आता आपण उकड काढलेली आहे आणि सगळी उकड काढलेली आपण जी कणिक आहे ती आपण या प्लेटमध्ये घेतलेली आहे. जर ही कणिक मळताना आपल्याला गरम चटके लागत असतील तर या ग्लासाच्या मागच्या भागाचा आपण असा वापर करू शकतो. म्हणजे कणिक मळताना चांगलं मळलं सुद्धा जाईल आणि आपल्याला चटके सुद्धा लागणार नाही. चांगलं मळलं गेलं पाहिजे, हे जास्त गरजेचं आहे. आपल्याला हाताने चटके लागतात ना, तेव्हा आपण याचा वापर करू शकतो. म्हणजे तोपर्यंत थोडंसं हाताला सोसेल एवढं गरम आहे. आता आपण याच्यात पाण्याचा हात थोडा घ्यायचा, असं मळायचं. चांगलं मळलं गेलं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. कणिक चांगलं मळलं गेलं की मोदकसुद्धा सुंदर होतात आणि ह्या पातोळ्यासुद्धा सुंदर होतात. आता पहा, कणिक चांगलं मळून झालेलं आहे. असं बोट घुसवलं की आत जातोय, म्हणजे सुंदर अगदी प्रकारे एकदम छान कणिक मळलं गेलेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवायचं आहे आणि याच्या बनवायला घ्यायच्या पातोळ्या. चला तर मी आता झाकून ठेवते आणि मग आपण पातोळ्या बनवायला सुरुवात करू.
हाय फॅमिली, तर चष्मेवाला घरमधले अजून एक सदस्य आहेत, माझी आई. ती मला भेटायला, नातवंडांना भेटायला अगदी बँड्रावरून आलेली आहे. आई.
नमस्कार. मी बँड्रावरून आली. मुलींसाठी, नातवंडासाठी जावई भोपळ्यात बसून टुनुक टुनुक उड्या मारत मारत आली.
तर आता आई मला मदत करणार आहे पातोळ्या बनवायला. चला तर मग सुरुवात करूया. चला तर मग आता आपण याचे आधी कणिकचा आधी असा गोळा तयार करून घ्यायचा आणि तो आपल्या ह्या हळदीच्या पानावरती असा थापून घ्यायचा गोल. आपल्या हाताला जर पीठ चिटकत असेल तर तुपाचा हात थोडासा घ्यायचा. यात मी तेल थोडंसुद्धा वापरलेलं नाही आहे, कारण मला तुपाचा सुगंध हवा आहे. तर त्यासाठी मी आता याच्यावरती थापून घेतलेला आहे. बघा कशा प्रकारे मी थापलेला आहे, दिसतच असेल तुम्हाला. आता थापून झालंय. आता याच्यामध्ये आपण सारण भरायचं आहे. तर बघा मी असं थापून घेतलेलं आहे कणिकचं आणि त्याच्यामध्ये सारण भरले. आता हे आपण असं बंद करायचं आणि सगळ्या बाजूनी असं सील करायचं. करंजी कसं करतो तसं आपण सील करायचं आहे पानासोबत, आणि पानासोबतच आपल्याला ठेवायचं आहे.
हे बघ, हे बघ.
हां, असं ते पानासोबतच ठेवायचं आहे, म्हणजे त्याचा सुगंध त्याला लागतो चांगल्या प्रकारे हळदीच्या पानाचा. आता हे आपण असं चाळणीमध्ये ठेवायचं आहे. चाळणीला आधी मी तुपाने ग्रीस केलेलं आहे, लावलेलं आहे. तर आता अशा प्रकारे सगळ्या पातोळ्या आपण बनवून घ्यायच्या आहेत. चला तर मग
मोठं पान दे ना हे त्यांना.
आता ही अशा प्रकारे माझी शेवटची आता राहिली पातोळी. अशी सुंदर असं गोल करायचं छान थापून.
चाळण लई लहान आहे, मोठी चाळण पाहिजे आपल्याला.
बघा कशी छान गोल केलेली आहे. चिटकला हात की तुपाचा हात घ्यायचा, चिटकता कामा नये आपला हात. अगदी छान सुंदर अशी करून घ्यायची. आणि हे माझं सारण आहे ते याच्यात भरायचं. जितकं जास्त भरता येईल तेवढं भरायचं. छान दाबायला मिळतं व्यवस्थित ते भरायचं. आणि आता अशी घेऊन आणि आता अशी व्यवस्थित घेऊन ते आता अशी दाबायची. मी जास्त सारण भरले, आम्हाला आवडतं जास्त सारण. चांगली सील करायची हा. व्यवस्थित सील केली ना मग छान होते पातोळी.
बघा कशी सुंदर चांगली एकदम करता येते. चांगली सील करायची हा, व्यवस्थित सील केला तर मग ते गूळ बाहेर नाही येणार, नाहीतर मग मोदक कसे फुटतात आणि मग ते गुळाचं पाणी बाहेर येतं, मग ते चांगलं नाही वाटत.
आवाज वाढव.
तर मी व्यवस्थित सील केले. आता ही आपण चाळणीमध्ये ठेवायची. हे बघा, आता आमच्या ह्या पातोळ्या अशा तयार झालेल्या आहेत. आता ह्या आपण स्टीमला ठेवूया उकडायला. तर आपण ह्या चाळणीमध्ये ठेवणार आहोत पानासकट आणि मग त्या चांगल्या स्टीम झाल्या अगदी 15 मिनिटामध्ये होऊन जातात. 15 मिनिटं स्टीम द्यायचं आणि मग सर्व करायचं गरमागरम.
हॅलो गाईज, तर मी स्कूलला गेलेली, घरी आली, फ्रेश वगैरे झाली, मग परत डान्स क्लासला पण जाऊन आली. तर आता ह्यांची स्पेशल डिश बनवून झाली, तर चला आता खायला जाऊया.
तर आता गाईज तयार झालेल्या आहेत आपल्या ह्या पातोळ्या आणि आता माझी प्रिशा ट्राय करणार आहे, कशा झाल्यात ते मला सांगणार आहे. पण ह्या खूप गरम आहेत. <laughs> गरम गरम खाणार?
मम्मा खूप गरम आहे, तू भरवशील का मला फूक मारून?
बरं ठीक आहे, बघ खाऊन.
खूप छान आहे.
आवडलं? टेस्टी आहे? ओ हो, आवडलं ना?
गाईज हे खूप छान आहे,
आणि तुपाचा स्मेल,
खूप टेस्टी, तुपाचा खूप छान वास येतोय.
सुगंध बोलतात त्याला, वास नाही बोलत.
ते सुगंध वासाचाच असतो.
अजून पाहिजे?
दे.
बस थांब. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, मात्र बेल आयकनला प्रेस नक्की जाऊन करा लगेच. चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye family.